विंध्याचल ओलांडून अगस्त्य दक्षिणेत उतरले. पोन्नी नावाची एक खूप पुरातन नदी ओलांडून त्यांना पलीकडे जायचं होतं. पोन्नीला आपल्या पुरातन असण्याचा वृथा अहंकार होता. अगस्त्यांना पाहून ती त्यांच्याशी वाद घालायला लागली. अत्यंत उद्धट उर्मट भाषेत वितंड वाद करण्याचा तिचा मानस पाहून ऋषी संतप्त झाले. त्यांनी पोन्नीला मंत्रसामर्थ्याने आपल्या कमंडलूत बंद केले आणि पुढे निघाले. एके ठिकाणी ते तपश्चर्येला बसले. पोन्नी कमंडलूच्या आतून मदतीसाठी धावा करू लागली. श्री गणेशांनी तो धावा ऐकला. त्यांना तिची दया आली. मदत तर करायची आहे, पण महर्षीची नाराजी सुद्धा नको. काय करावं बुवा? गणेशांनी कावळ्याचं रूप घेतलं, कमंडलूला धक्का मारला आणि एकदाची नदी प्रवाहित झाली. दक्षिणेत या नदीला अत्यंत पवित्र मानतात. कावळ्याने प्रवाहित केलेल्या या नदीचं नाव आहे. अगस्त्य ऋषींबद्दलच्या कथा, रूपककथा आपण ऐकल्या. या आपल्या इतिहासात व पुराणात म्हणजे रामायण व महाभारतातही वर्णन केलेल्या आहेत. कथा कहाण्या सोडून अगस्त्यांचा संदर्भ अजून कुठे कुठे येतो हे पाहू. पहिल्यांदा नावापासून सुरू करू. त्यांना बऱ्याच नावाने संबोधलं गेलेलं आहे. उदाहरणार्थ मन, कलसज, कुंभज, कुंभयोनी, मैत्रवारुणी आणि अर्थातच अगस्त्य. आणखीही बरेच काही नावं आहेत. नावाप्रमाणे विचार करता सर्वात प्रचलित नाव आहे अगस्त्य. त्याचा अर्थ पाहू. अज किंवा अंज धातूचा अर्थ आहे दैदिप्यमान, तेजस्वी, प्रकाशमान. भारतीय उपखंडात दिसणारा सर्वात तेजस्वी तारा सिरियस आणि त्यानंतरचा कॅनॉपस म्हणजे अगस्त्य. इराणी भाषेनुसार गस्त म्हणजे पाप, अगस्त्य म्हणजे निष्पाप. रामायण ऋचा दोन पूर्णांक अकरा प्रमाणे अग म्हणजे अचल पर्वत आणि गम म्हणजे हलणे, हलवणे. अर्थात अचल पर्वत हलविण्याची क्षमता, पात्रता असणारा म्हणजे अगस्त्य. शिवपुत्र कार्तिकेय किंवा मुरुगनाचे आद्य शिष्य वसिष्ठांचे वडील बंधू अगस्त्य यांचा जन्म काशी क्षेत्रातील अगस्त्यकुंड येथे झाला असे मानले जाते. त्याचे वर्णन ऋग्वेदामध्ये सात तेहतीस तेरा यामध्ये येते. वरुण आणि मित्रदेवतांनी एक यज्ञ केला. त्या यज्ञात स्वर्गीची अप्सरा उर्वशी प्रगट झाली. तिचं स्वर्गीय सौंदर्य पाहून देवतांचं स्खलन झालं. ते वीर्य एका मृत्तिका कुंभात पडलं आणि तेच त्या गर्भासाठी उदर बनलं. यातूनच अगस्त्य ऋषींचा जन्म झाला, म्हणून त्यांना कुंभयोनी, कुंभज असंही म्हणतात. एक आख्यायिका अगस्त्यांसह वसिष्ठही त्याच कुंभातून जन्मले असं सांगते. पुलस्त्य ऋषी आणि हविर्भू यांच्या पोटी अगस्त्यांचा जन्म झाला असल्याचीही मान्यता आहे. याचा अर्थ असा असू शकतो की मित्र, वरुण आणि उर्वशी ही कथा रूपक कथा असून काही गूढ अर्थ, प्रसंग, घटना वर्णन करण्यासाठी अशा प्रकारची मिथकं वापरलेली असू शकतात.
असं असतं याचा पुरावा म्हणून अश्विनी कुमारांच्या जन्माच्या कथेचा कोड एका व्हिडिओमध्ये डिकोड करून सांगेन, नाहीतर या कपोलकल्पित अविश्वसनीय कथा हास्यास्पद गोष्टी वाटू शकतात. एक कथा सांगते की विंध्य पर्वताची अपरिमित वाढणारी उंची थांबवून पृथ्वीला तमोयुगापासून वाचविण्यासाठी अगस्त्य दक्षिणेत आले. एका कथेप्रमाणे शंकर पार्वतीच्या विवाहप्रसंगी सर्व सज्जन कैलासावर एकत्र आले. त्यामुळे धरतीचा समतोल ढासळून ती डळमळीत होऊ लागली. तेव्हा भगवान शंकरांनी स्वतः अगस्त्यांना विनंती केली की आपण जर दक्षिणेत राहिलात तर संतुलन कायम राहील. त्यामुळे महर्षी दक्षिणेत आले. एकंदरीत सर्व वर्णनातून या ऋषींची महत्ता अधोरेखित होते. अगस्त्य ऋषींच्या आश्रमाबद्दल बऱ्याच ठिकाणचा उल्लेख होतो. उत्तरेत कनौज, अगस्त्यमुनी गाव, रुद्रप्रयाग उत्तराखंड येथे, मध्य प्रदेशातील सातपुडा पर्वत शृंखला या ठिकाणी त्यांच्या आश्रमाचा उल्लेख येतो. दक्षिणेत नाशिकाजवळ गोदावरी किनारे अगस्त्यपुरी आणि अकोले या गावी किंवा सांगलीजवळ ऐनवाडी किंवा अगस्तीपूर खानापूर तालुका येथे त्यांचा आश्रम असावा. देवी भागवत पुराणानुसार तमिळनाडूमध्ये बऱ्याच ठिकाणी त्यांच्या आश्रमाचे उल्लेख येतात. उदाहरणार्थ तिरुनेलवल्ली, पोथियाल पर्वत, तंजावर वगैरे. कलियुगाच्या प्रारंभी कन्याकुमारी येथे एका खडकावर त्यांनी तपश्चर्या केल्याचा उल्लेख येतो. तिरुवनंतपुरमचं अगस्त्यकुंड हे त्यांच्या अवतार समाप्तीचं ठिकाण मानलं जातं. हा किती अधिकारी व्यक्ती असावा पहा. चारी वेदांमध्ये त्यांचा उल्लेख येतो. एवढंच नाही तर ब्राह्मण, आरण्यक, उपनिषद, महाकाव्य आणि बऱ्याच पुराणांमध्ये सुद्धा त्यांचा उल्लेख येतो, कथा येतात. एवढं सर्वव्यापी व्यक्तित्व आहे हे. ऋग्वेदाच्या सर्ग एक एकशे पासष्ट ते एकशे एक्क्याण्णव या ऋचांचा रचयिता एक वैदिक गुरुकुल चालवीत होता. लोपामुद्राने लिहिलेली ऋचा सर्ग एक एकशे एकोणऐंशी तेच सांगते. म्हणजे एवढा ज्ञानी व्यक्ती स्त्री पुरुष समानतेचा पक्षधर होता. स्त्री शिक्षणाबद्दल तेवढाच जागृत होता. अगस्त्य एवढे आदरणीय होते की त्या काळी ऋग्वेद रचनेत सहभाग असणारे अनेक ऋषी त्यांचा आदराने उल्लेख करतात. मोकळ्या विचारसरणीचा हा ऋषी मिश्किल स्वभावाचाही असावा, कारण त्यांनी लिहिलेल्या ऋग्वेदातील ऋचा, कोडे, उदाहरणं, छानसे विनोद, सुंदर निसर्गवर्णन यामध्ये गुंफून दिलेला शाश्वत आध्यात्मिक संदेश सांगतात. केवळ आध्यात्मिक संदेश नाही, त्याबरोबर थोडीशी गंमत असंही स्वरूप त्यांचं आहे. अगस्त्यांच्या वेदरचनेचे दोन वैशिष्ट्ये आहेत. एक म्हणजे त्यांनी त्यांच्या ऋचांमध्ये दोन गणांमधला संघर्ष वर्णिलेला आहे. एक गण गट इंद्राच्या नेतृत्वाखाली आणि दुसरा मारुत याचा. आर्य बाहेरून आले ही कथा आता भाकड कथा झालेली आहे आणि भारतीय उपमहाद्वीप मानव वंशाचा पाळणा आहे हे बऱ्यापैकी स्पष्ट झालेलं आहे. तेव्हा आर्य द्रविड चर्चेतून बाहेर पडून हे समजून घेऊया की हा लढा इथे मूलनिवासी असणाऱ्या दोन गणांमधील होता. तर या ऋचा सांगतात की इंद्र आणि रुद्र यांच्या युद्धामध्ये अगस्त्यांनी यशस्वीरित्या मध्यस्थी केली, दोघात समेट घडवून आणला आणि दोन गणात जिव्हाळ्याचे संबंध प्रस्थापित केले. अगस्त्यांनी रचलेल्या ऋग्वेदातल्या सत्तावीस पैकी एकवीस ऋचांचा शेवट एकाच प्रार्थनेने होतो आणि तो म्हणजे दोन्ही गणांना शुद्ध अन्न आणि जल प्राप्त होवो. अगस्त्य ऋषी उभवू वर्णव असा शब्द वापरतात, म्हणजे दोन गण. वाद संपवण्याच्या सहमतीचा हा मार्ग अगस्त्यांनी सांगितलेला आहे आणि तो त्यांच्या नावासह ऐतरेय आरण्यकात एक पॉईंट दोन पॉईंट दोन मध्ये प्रगट होतो. त्यांच्या रचनेतलं दुसरं वैशिष्ट्यही फार छान आहे. यात ते आणि त्यांची पत्नी लोपामुद्रा दोघातली चर्चा आहे. कशाबद्दल? तर ब्रह्मन जाणून घ्यायचं असेल, मुक्ती मिळवायची असेल तर संन्यासाश्रम चांगला की गृहस्थाश्रम पत्करून आपले कर्तव्य पार पाडत ब्रह्मनचं ज्ञान मिळवणं, मुक्ती मिळवणं सोपं आणि चांगलं. अगस्त्य ऋषींच्या म्हणण्याप्रमाणे मुक्तीचे बरेच मार्ग आहेत, पण लोपामुद्रा म्हणाली की तेज आणि प्रकृती यांनी जी रचना केली आहे ती दोन्ही मार्ग तेवढेच शक्य आहेत हे सांगते. अर्थात कोणत्याही वादात किंवा चर्चेत पुराव्याने आपलं म्हणणं सिद्ध करणं आवश्यक असतं. तर लोपामुद्रा अगस्त्यांना कामोत्सुक करते आणि अर्थातच तिचं म्हणणं सिद्ध होतं. हे ऋग्वेदातलं वर्णन आहे, मंडल एक ऋचा एकशे एकोणऐंशी. अगस्त्य एवढे महान होते की ऋग्वेदाच्या सातव्या मंडलाच्या तेहतीसाव्या ऋचेमध्येही त्यांचा संदर्भ आहे आणि हे मंडल पहिल्या मंडलापेक्षा पुरातन आहे. इतर सर्व वेद, वेदांग, निरुक्त यातही त्यांचा संदर्भ येतो. तैत्तरीय संहिता, कथक संहिता, मैत्रेय आणि संहिता, ऐतरेय ब्राह्मण, तैत्तरीय ब्राह्मण सारे त्यांचा संदर्भ देतात. रामायणामध्ये अगस्त्य ऋषी बऱ्याच वेळा डोकावतात. विंध्य पर्वताच्या दक्षिण उतारावरचा गोदावरी तीराचा त्यांचा आश्रम वर्णिला जातो. दंडकारण्यातला त्यांचा रहिवास सांगितला आहे रामायणात. श्रीराम त्यांची स्तुती करताना म्हणतात, महर्षी, देवतांना जे अशक्य होतं ते आपण शक्य केलेलं आहे. तुमच्या सामर्थ्याने तुम्ही विंध्य पर्वताला खुजं केलं, नाहीतर सूर्य चंद्र यांना त्यावरून मार्गक्रमण करणं अशक्य झालं असतं. पृथ्वी अंधारात बुडाली असती. इल्वल, वातापी आणि त्यांच्या सहस्त्रावधी सैन्याचा विनाश आपण केलेला आहे. तुमच्या बुटक्या पण भरभक्कम देहाने तुम्ही दक्षिणेत राहून कैलास आणि मेरू पर्वतामुळे धरतीचा ढळणारा तोल सांभाळला आहे. तुम्ही महान आहात. अगस्त्यांनी श्रीरामाचं, सीतेचं, लक्ष्मणाचं प्रेमाने स्वागत केलं. रामाला त्यांनी दिव्य धनुष्यबाण दिले, अमोघ भाता दिला आणि रावणाच्या दुष्टवृत्तीचं वर्णनही केलं. रावण आणि अगस्त्य नात्यात येत होते कसे, हे पुढच्या एखाद्या कथेमध्ये येईल. निघताना रामाला ते म्हणाले, रामा, राक्षस माणसावर प्रेम करीत नाहीत, मग माणसांनीच एकमेकांची काळजी घ्यायला हवी, प्रेम करायला हवं एकमेकांवर. महाभारताच्या वनपर्वात युधिष्ठिर आणि लोमासा यांच्या संवादात अगस्त्य ऋषींचा उल्लेख येतो. त्यात परत इल्वल वातापीची कथा, विंध्य पर्वताची कथा, अगस्त्य लोपामुद्रा विवाह यांचा उल्लेख येतो. इंद्र आणि वृत्र यांचं युद्ध आणि अगस्त्यांचं समुद्र प्राशन ही कथाही येते.
पुराण हे अगस्त्याबद्दलच्या मनोरंजक विस्मयकारी कथांचं भांडार आहे. मत्स्य पुराणातील एकसष्टावं प्रकरण, पद्मपुराणातील बावीसावं प्रकरण व इतरही सात पुराणात अगस्त्यांचा उल्लेख येतो. शैव, शक्ती आणि वैष्णव तिन्ही परंपरा आदराने महर्षींचा उल्लेख करतात. तमिळ परंपरेप्रमाणे अगस्त्य ऋषींना तमिळ भाषा आणि व्याकरण यांचा जनक मानलं जातं. जेव्हा ते उत्तरेतून दक्षिणेत आले तेव्हा मुरुगन देवाने म्हणजे कार्तिकेयाने त्यांना तमिळ भाषा शिकवली असं मानतात. उत्तरेत असताना अगस्त्य ऋषी वैदिक परंपरा आणि संस्कृत भाषेचा पुरस्कार आणि प्रसार करताना दिसतात, तर दक्षिणेत त्यांची भूमिका तमिळ भाषेचा प्रचार आणि प्रसार, जलसिंचन आणि शेती यावर जास्त भर दिलेला दिसतो. एकंदरीत उत्तर व दक्षिणेतील समन्वय, समरसता आणि सौहार्द यांचं प्रतीक म्हणून अगस्त्य ऋषींकडे आपण पाहू शकतो. ज्याला भौतिक आणि आध्यात्मिक ज्ञान परिपूर्ण प्राप्त झालं आहे तो सिद्ध असे पहिले सिद्धार म्हणून तमिळ संस्कृती अगस्त्यांना मानते. असे एकूण अठरा सिद्ध पुरुष तमिळ संस्कृतीत मानले जातात. जेव्हा ते उत्तरेतून दक्षिणेकडे येत होते तेव्हा पोन्नी नावाची एक पुरातन नदी त्यांना आडवी आली आणि गर्वाने आणि अहंकाराने वादविवाद करू लागली. कोपायमान होऊन ऋषींनी मंत्राने नदीला आपल्या कमंडलूत बद्ध करून ठेवले. महर्षी तपश्चर्येस बसले. त्यानंतर इकडे पोन्नी कमंडलूच्या आतून सहाय्याकरता धावा करू लागली. भगवान श्री गणेशाला तिची दया आली. त्यांनी कावळ्याचे रूप घेतले आणि कमंडलूस धक्का देऊन पाडले. एकदाची पोन्नीची सुटका झाली आणि ती प्रवाही झाली. कावळ्यामुळे वाहिलेली नदी म्हणून तिचे नाव कावेरी पडले. भगवान महर्षी अगस्त्यांचा प्रभाव जावा, कंबोडिया, इंडोनेशिया या देशांमध्येही वर्णिला जातो. आता आपण त्यांनी केलेली ग्रंथनिर्मिती थोडक्यात पाहूया. अगस्त्यांना वैद्यकशास्त्र व ज्योतिषशास्त्राचे आचार्य म्हणून मान्यता आहे. सिद्ध औषधीचा जनक त्यांना समजलं जातं. आयुर्वेदीय औषधांवर अभ्यास करून त्यांनी अगस्त्य रसायन हा ग्रंथ लिहिला. अगस्त्य कलाधिकारम हा स्थापत्यशास्त्रावरील ग्रंथ त्यांनी लिहिला. विश्वकर्म्याने त्याचा ग्रंथ याच अगस्त्यांच्या ग्रंथावर आधारल्याचे नमूद केलेले आहे. संस्कृतमध्ये रचलेले त्यांचे रत्नशास्त्रम सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. रत्नांची उत्पत्ती, गुण, लक्षणं आणि परीक्षा याबद्दल त्यात विस्तृत माहिती दिलेली आहे. नौकाशास्त्राची उत्पत्ती करून पहिली नौका होडीचा शोध अगस्त्यांनी लावला अशी मान्यता देखील आहे. याखेरीज विष्णुपूजन करण्याची पद्धत सांगणारी अगस्त्य संहिता, श्री ललिता सहस्त्रकम स्तोत्र, बारा हजार सूत्रे असणारा विश्रुत ग्रंथ अगस्त्यम, वराह पुराणातील अगस्त्य गीत, पंचरात्रम तथा स्कंद पुराणातील अगस्त्य संहिता अशा शहाण्णव ग्रंथाची निर्मिती आचार्यांनी केली असे मानले जाते. यातील अनेक ग्रंथ आजही अपूर्ण का होईना उपलब्ध आहेत. केरळमधील कलरियापट्टू या निशस्त्र युद्धकलेचे एक अंग वर्मक्कल्लय याचा शोध म्हणजे वर्मकला अगस्त्यांनीच लावला. आकाशभ्रमण, धनुर्विद्या यातही ते पारंगत होते. नाडी ग्रंथशास्त्राचीही त्यांनी रचना केली. संपूर्ण भारतभर आपल्या अस्तित्वाचा ठसा उमटवलेल्या महर्षींच्या चरित्राची, कार्याची ही एक छोटीशी झलक. जावा, श्रीलंका, कंबोडिया या सध्या भारताबाहेरच्या ठिकाणीही अगस्त्यांच्या शिल्पाकृती आढळतात आणि त्यांच्या नावाचा उल्लेख आढळतो. मित्रांनो, या प्रयत्नाला तुमची साथ असणं प्रोत्साहन देईल आणि हे ज्ञान, ही माहिती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं आपलं कर्तव्य आहे. निवेदनाचं स्वरूप, विषय, उद्देश, सादरीकरण आवडलं असेल किंवा त्याबद्दल आपल्याला काही सूचना करायच्या असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कॉमेंट करा आणि आवडलं असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.